मंडळी, आपण देशाच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तरीत प्रवेश केला, पण या पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्राचा एकही नेता देशाचा पंतप्रधान झाला नाही. यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते अगदी सत्ता आत्ता devendra fadnavis यांच्यापर्यंत महाराष्ट्राला फक्त पंतप्रधान पदाची आशा दाखवली गेली आहे आणि महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त आशाच राहिली आहे. आता पुन्हा एकदा गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे devendra fadnavis देशाचे पंतप्रधान होणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात तसेच माध्यमांमध्ये होताना दिसते. कारण फडणवीस यांचं केंद्रात जाण्याबाबतचं वक्तव्य आणि त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवृत्तीबाबत थेट राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून देण्यात आलेले संकेत यामुळे मोदींचा पुढचा उत्तराधिकारी कोण होणार अशी चर्चा रंगते आहे. यात मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं नाव सुद्धा अग्रस्थानी आहे. परंतु devendra fadnavis यांच्यासाठी पंतप्रधान भूषवणं सोपं नाही, कारण या स्पर्धेत अजून मोठमोठ्या बड्या नेत्यांची नावं सुद्धा चर्चेत आहेत. मोदींच्या उत्तराधिकारी होण्याच्या स्पर्धेत कोणकोणते नेते आहेत, तर फडणवीस खरंच पंतप्रधान होऊ शकतात का आणि पंतप्रधान पदाच्या या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी फडणवीसांच्या समोर नेमकी कोणती आव्हानं आहेत याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade. तर बघा मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपण devendra fadnavis खरंच पंतप्रधान होऊ शकतात का याची काही कारणं पाहूयात. आता फडणवीस पंतप्रधान होऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजे devendra fadnavis यांना असलेली आर एस एसची पार्श्वभूमी. मंडळी, फडणवीस यांचा चेहरा राज्यातला प्रमुख भाजप चेहरा आहे. त्यांना भाजपचे वैचारिक मार्गदर्शक असल्याचं देखील बोललं जातं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तसा विश्वास देखील आहे. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील त्यांना पसंत करतात. महाराष्ट्राच्या विधानसभेतील दणदणीत विजयानंतर devendra fadnavis पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. त्यांना मुख्यमंत्री करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा होता असं देखील बोललं जातं. खरं तर केवळ राष्ट्रीय सेव स्वयंसेवक संघाशी असलेले त्यांच्या जवळीकतेमुळेच नाही तर निवडणुकीत भाजपने सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास येऊन मिळवलेल्या सर्वोत्तम कामगिरीमुळे त्यांना मुख्यमंत्री पद पुन्हा मिळणं देखील बोललं जातं. पण devendra fadnavis यांची राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेली जवळता नाकारता येत नाही, कारण devendra fadnavis लहानपणापासूनच आर एस एसच्या कुशीत वाढलेले नेते आहेत. त्यामुळे लहानपणापासूनच devendra fadnavis यांची नाळ आर एस एस सोबत जोडली गेली आहे. त्यात आर एस एस मुख्यालय नागपूरमध्ये असल्यामुळे आणि devendra फडणवीसांचे जन्मसुद्धा नागपूरमध्ये झाल्यामुळे फडणवीसांना पंतप्रधान पदासाठी आर एस एसचा पाठिंबा मिळण्याची शक्यता वाढते. आणि काही राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपचा पंतप्रधान ठरवत असताना अंतिम निर्णय आर एस एसचा असतो असं देखील बोललं जातं जातं. त्यानंतर आता दुसरं कारण म्हणजे फडणवीसांची संकटमोचक म्हणून असलेली ओळख. मंडळी, मागील काही वर्षांपासून राज्यातलं राजकारण हे फोडाफोडीचं राजकारण म्हणून उदयास आलंय.
त्यामुळे कधी कोणता पक्ष फुटेल आणि कधी कोणता पक्ष सत्तेत येईल हे सांगणं कठीण झालंय. या परिस्थितीत देखील devendra fadnavis भाजपसाठी नेहमी संकटमोचक म्हणून वेळोवेळी उभे राहिले आहेत. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एकाच फेरीत संपूर्ण महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान झालं. या निवडणुकीत एकूण एकसष्ट टक्के मतदान झालं होतं. निकालानंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, परंतु ऐन सरकार स्थापन करायच्या वेळेस दोन्ही पक्षात मतभेद झाले आणि या मतभेदानंतर युती विसर्जित झाली आणि काही राजकीय संकट निर्माण झालं. त्यावेळी कोणत्याही पक्षाला सरकार बनवता न आल्यानं राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. परंतु तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसच्या पहाटे devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाची तर ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तथापि या दोघांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी बहुमत चाचणीच्या आधीच राजीनामा दिला आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस महाविकास आघाडी या नवीन युती अंतर्गत uddhav thackeray यांना मुख्यमंत्री पद देऊन सरकार स्थापन केले. पण फडणवीस अजूनही शांत नव्हते, ते फक्त संधीच्या शोधात होते आणि ती संधी दिली एकनाथ शिंदे यांनी. त्यांचं झालं असं, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत फूट पडल्यानं uddhav thackeray यांना राजीनामा द्यावा लागला आणि एकनाथ शिंदे devendra fadnavis यांच्यासोबत जाऊन मुख्यमंत्री झाले आणि भाजप शिवसेना युतीनं भाजप पुन्हा सत्तेत आलं. परंतु यावेळी फडणवीसांना मुख्यमंत्री पदापासून दूर राहावं लागलं. पण त्यामुळे devendra fadnavis यांना एक संयमी आणि संकटमोचक नेता म्हणून ओळख मिळाली आणि त्यांच्या त्या त्यागाचाच फायदा त्यांना केंद्रात होण्याची शक्यता आहे. यातलं आता तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे फडणवीसांची प्रशासनावरील असणारी पकड आणि प्रभावी व्यवस्थापन. मंडळी, महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून devendra fadnavis यांच्याकडे पाहिलं जातं. devendra fadnavis यांनी आपल्या कार्यकाळात अनेक आंतरराष्ट्रीय संमेलनात सहभाग घेतलाय आणि अनेक आंतरराष्ट्रीय प्रकल्प महाराष्ट्रात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत, ज्यात मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन जे जपानी तंत्रज्ञान वापरून बनवण्यात आलं आहे, त्याचबरोबर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक अटल सेतू, नागपूर गोवा एक्सप्रेसवे जो राज्याला सागरी बंदराशी आणि बाह्य व्यापाराशी जोडणारा मार्ग ठरला, new Nagpur international business centre या अशा मोठ्या प्रकल्पामुळे आणि फडणवीसांच्या या प्रयत्नांमुळे तसेच फडणवीसांची उत्तम हिंदी, इंग्लिश आणि मराठी या भाषेवर असलेली पकड यामुळे त्यांना एक प्रभावी व्यवस्थापक देखील बोललं जातं आणि म्हणून पंतप्रधान मोदीनंतर फडणवीस प्रभावी दावेदार आहेत असं बोललं तरी वावगं ठरणार नाही. आता यातलं चौथं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे फडणवीसांची एक सर्वसमावेशक चेहरा म्हणून असलेली इमेज. मंडळी, devendra fadnavis हे एक सर्वसमावेशक चेहरा म्हणून पुढे आलेले नेते आहेत. त्यांना आर एस एसची पार्श्वभूमी असली तरी देखील त्यांच्याकडे कट्टर हिंदुत्ववादी म्हणूनच पाहिलं जातं. त्यांनी सुरुवातीपासूनच एक सर्वसमावेशक नेता म्हणून काम केलंय, त्यामुळे कट्टर हिंदुत्वाला विरोध करणाऱ्या राष्ट्रवादीचे ajit pawar असतील किंवा बिहारचे नितीश कुमार असतील, हे मित्रपक्ष सुद्धा फडणवीसांना पंतप्रधान म्हणून पसंती देऊ शकतात. याशिवाय दलित ओबीसी मतदारांमध्ये त्यांची बऱ्यापैकी हवा आहे. त्यामुळे म्हणूनच स्पॉट हिंदुत्वाच्या जीवावर त्यांना संधी मिळू शकते. आता यातलं पाचवं कारण आहे ते म्हणजे फॅक्टर. मंडळी, मोदींच्या उत्तराधिकारी बनण्याच्या रेसमध्ये असलेल्या नेत्यांमध्ये एक तरुण नेतृत्व म्हणून फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं. योगी आदित्यनाथ, अमित शहा हे सगळे वयाच्या रेसमध्ये तुलनेत खूप वयस्कर आहेत. त्यामुळे एक तरुण नेता देशाचा पंतप्रधान व्हावा असं अनेकांना वाटतं. पण काही राजकीय विश्लेषकांचं असं मत आहे की सगळं वाटतंय तेवढं सोपं नाही, कारण फडणवीसांना पंतप्रधान पदाचा दावेदार जरी बोललं जात असलं तरी त्यांच्या दावेदारीला आव्हान देखील तितकेच खूप आहेत. चला तर मग devendra fadnavis यांच्या समोर असलेले आव्हान नेमके कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूयात. मंडळी, यातलं पहिलं आव्हान म्हणजे प्रादेशिक मर्यादा. मंडळी, devendra fadnavis सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्रात त्यांना चांगली प्रसिद्धी देखील मिळाली, परंतु पंतप्रधान पदाचा आवाका मोठा असल्यामुळे फडणवीसांना इतर राज्यात हवे तेवढी प्रसिद्धी मिळालेली नाही. दोन हजार चौदामध्ये मोदी लाट आली आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले, पण आता त्या लेवलची प्रसिद्धी मिळवणं फडणवीसांसाठी आव्हान असणार आहे. त्याचबरोबर योगी आदित्यनाथ, अमित शहा, नितीन गडकरी अशा बड्या नेत्यांचं देखील फडणवीसांसमोर आव्हान असणार आहे. एवढंच नाही तर अजून एक महत्त्वाचं आव्हान म्हणजे देशभरातलं जातीय समीकरण. भाजपचं राजकारण हे ओबीसी मतदारांच्या आजूबाजूला जास्त फिरत असल्यामुळे भाजपला ओबीसी मतदारांना नाराज करून कोणतंही पाऊल उचलता येणार नाही. याशिवाय devendra fadnavis हे एक ब्राह्मण नेते आहेत. त्यांना जर पंतप्रधान पदाची जबाबदारी देण्यात आली तर ओबीसी दलित मतदार नाराज होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि योगी शहा सुद्धा या स्पर्धेत गेम चेंजर ठरणार आहेत, कारण दिल्लीला जाणारा रस्ता युपीमधून जातो असं बोललं जातं. म्हणजेच पंतप्रधान निवडीबाबत युपीला जास्त प्राधान्य दिलं जातं. त्यामुळेच पंतप्रधान मोदी यांचा उत्तराधिकारी कोण होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच दोन हजार एकोणीसमध्ये मोदी पुन्हा पंतप्रधान होतात की अजून कोणाला संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरतं. devendra fadnavis देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत का आणि तुम्हाला मोदींचा उत्तराधिकारी म्हणून कोणता चेहरा बघायला आवडेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच राजकीय घडामोडीसाठी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.